लढाई केली, त्याला वारकरी संप्रदाय असे म्हणतात. जोरात टाळे वाजले पाहिजे तुमची. काय अभंग आहेत संतांचे एकोप्याचे साहेब. या या थकविल्या गवळणी, या या थकविल्या गवळणी, या या थकविल्या गवळणी,
या या थकविल्या गवळणी, या या थकविल्या गवळणी, या या थकविल्या गवळणी,
या या ठकविल्या गवळणी, या या ठकविल्या गवळणी, या या ठकविल्या गवळणी रे, हे या या
थकविल्या गवळणी, या या थकविल्या गवळणी, या या थकविल्या गवळणी,
या या. 700 वर्षापूर्वी, 700 वर्षापूर्वी माझ्या बहिणींनो, 13व्या शतकात आपण काय ब्राह्मणांच्या विरोधात नाही. ब्राह्मण तर आपल्या कितीतरी कार्यकर्ते आहेत, श्रीपाद सबनीस, कुमार सप्तर्षी, साने गुरुजी, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज. लोक उगीच म्हणतात ब्राह्मणांनी असं केलं, ब्राह्मणांनी तसं केलं. ज्यांनी केलं असेल ते कोण होते आम्हाला माहीत नाही. केलं ते वाईट केलं. चार माळ्याचा बंगला बांधिला, चार माळ्याचा बंगला बांधिला,
चार माळ्याचा बंगला बांधिला,
चार माळ्याचा बंगला बांधिला, चार मजल्याचा बंगला बांधिला,
चार माळ्याचा बंगला बांधिला, चार माळ्याचा बंगला बांधिला,
पायऱ्याच नव्हत्या त्याला र र र र, माझ्या राजा तुर, माझ्या रामा तुर, माझ्या राजा तुर, माझ्या रामा तुर. चार मजल्याचा बंगला बांधिला, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, पण त्या बंगल्याला पायऱ्या नव्हत्या वर खाली जाण्याला, वर खाली जाण्याला,
वर खाली जाण्याला, वर खाली जाण्याला,
वर खाली जाण्याला, वर खाली जाण्याला,
वरखाली जाण्याला, वरखाली जाण्याला.
दलिताला आणि स्त्रीला किती पवित्र वागल्या आणि किती मोठ्या वागल्या तरी नवरा नवरा मेल्यावर विधवाच करायच्या, त्यांच्या बांगड्या फोडायच्या. त्या किती चांगल्या वागल्या, नवरा बेवड्याने मेला तरी उद्ध्वस्त बाईला करायचं. म्हणून दलित आणि स्त्री.